पंढरपुरात घडला अद्भुत चमत्कार. चंद्रभागेच्या पुलावर एक वारकरी उभा होता. तो वारकरी चंद्रभागेच्या पुलावरून पंढरपुराकडे त्यांनी बघितलं आणि त्याला दिसला तो अद्भुत चमत्कार, जो पंढरपूरच्या इतिहासात कधीच घडला नव्हता. चंद्रभागेच्या पुलावरून त्या वारकऱ्याने त्याच्या डोळ्याने जे दृश्य पाहिलं ते पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याने लगेच मोबाईल काढून त्याचं रेकॉर्डिंग सुरू केलं आणि हा चमत्कार कॅमेऱ्यात कैद झाला आणि जो सोशल मीडियावर लाखो लोकांनी पाहिला. पंढरपूरच्या इतिहासात कधीच न दिसलेला एक अद्भुत आणि धक्कादायक चमत्कार संपूर्ण राज्यात व्हायरल झाला. पंढरपुरात ही घडलेली घटना जी अगदी अविश्वसनीय आणि माणसाच्या बुद्धीच्या पलीकडली होती, पण एका वारकऱ्याच्या नजरेतून ते सुटलं नाही. मग नेमकं त्या वारकऱ्याने पुलावरून नेमकं असं काय बघितलं की ज्यामुळे त्याचा तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला? पांडुरंगाच्या नगरीत हा चमत्कार नेमकं काय होता जो चंद्रभागेच्या पुलावर उभ्या असणाऱ्या वारकऱ्याने बघितला, ज्याची नोंद आता इतिहासात होणार आहे? संपूर्ण प्रशासन, शास्त्रज्ञ देखील खडबडून जागे झाले. मग काय घडलाय नेमकं पंढरपुरामध्ये चमत्कार? त्या वारकऱ्याने पुलावरून असं काय बघितलं की ज्याच्यामुळे संपूर्ण राज्यात याची चर्चा सुरू झाली? चला पाहूया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. पंढरपूर महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीचं श्रद्धास्थान. या पंढरपुरात दर महिन्याला वारीला जाणारा एक वारकरी चंद्रभागेच्या पुलावर गेला आणि त्याने तिथे जे बघितलं, जो चमत्कार बघितला, तो त्यांनी त्याच्या मोबाईलमध्ये कैद केला आणि तो लाखो लोकांनी पाहिलाय. एक वारकरी जो पंढरपूरच्या दिशेला निघाला होता, त्याचं नाव विठोबा. गेली अनेक वर्ष तो दर महिन्याला पंढरपूरची वारी करतो. यावेळेसही तो मोठ्या श्रद्धेने, अफाट उत्साहाने पंढरपूरच्या दिशेला निघाला होता. पण यावेळेस त्यांनी सगळ्यात आधी कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेतलं. वाटेत त्याला मध्ये मध्ये पाऊस लागत होता, तर काही ठिकाणी जोरदार सरी कोसळत होत्या. पण त्याचा उत्साह तसून भरी कमी झाला नव्हता. डोक्यात फक्त एकच विचार होता की आपल्या लाडक्या विठुरायाचं दर्शन घेतं. दर महिन्याला हा वारकरी नाशिकहून निघायचा, कधी स्वतःच्या गाडीने तर कधी बसने यायचा. दर महिन्याला यायचा, पण या दिवशी तो पंढरपुरात जे पाहणार होता ते अगदी अविश्वसनीय होतं, अकल्पनीय होतं आणि चमत्कार होता. पण त्याला अजून माहिती नव्हतं की तो चंद्रभागेच्या पुलावर जाऊन तो चमत्कार पाहणार होता आणि जो लाखो लोक देखील व्हिडिओच्या माध्यमातून बघणार होते. विठोबा जो आहे तो महाराष्ट्राच्या दक्षिण टोकाहून निघाला, जिथे हिरव्यागार डोंगरांच्या रांगा आकाशाला भिडल्यासारख्या भासत होत्या. प्रत्येक गावातून जाताना तो तिथल्या तिथल्या ग्रामदैवतांचं दर्शन घ्यायचा. त्याची वाट नेहमीचीच होती, पण त्याला आज काहीतरी वेगळं वाटत होतं. वाटेत दिसणारी हिरवीगार शेतं, ओढे, नद्या, डोंगर त्याला विठ्ठल नामाच्या जयघोषात सामील झाल्यासारखे वाटत होते.
डांबरी रस्त्यावरून त्याची गाडी चालताना त्याला विठ्ठलाची मूर्ती समोर दिसत होती. कधी कधी तो 2 ते 3 दिवस प्रवास करायचा, कधी कधी मध्ये 2-3 दिवस स्थानं घ्यायचा. यावेळेस त्याने एकच मुक्काम केला होता आणि त्या मुक्कामामध्ये देखील त्याला काहीतरी विचित्र वाटत होतं. एके ठिकाणी मुक्काम करून तो निघाला, पण त्याला इतका प्रचंड पाऊस लागला की त्याला थोडा वेळ थांबावं लागलं. मग त्याने तिथेच विचार केला की आपण आता सगळ्यात आधी कोल्हापूरला जाऊयात, अंबाबाईचं दर्शन घेऊयात. मग कोल्हापूर निघाल्यानंतर सातारा, सोलापूर जिल्ह्यातून प्रवास करत होता. प्रत्येक महिलागणिक पंढरपूर जवळ येत होतं. त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. जसा एक बालक आपल्या आईला भेटण्यासाठी आतर होतं, तसा तो आपल्या विठ्ठल माऊलीला भेटण्यासाठी व्याकुळ झाला होता. त्याने मार्गातील लोकांना पाहिलं, त्यानंतर त्याने रस्त्याच्या कडेला असणाऱ्या पाटीवर बघितलं आणि त्याला समजलं किती दूर आहे पंढरी. असं करत करत तो वारकरी त्या दिवशी पंढरपूरला पोहोचला. अखेर तो दिवस उजाडला ज्या दिवशी विठोबा पांडुरंगाचा निष्ठावान भक्त पंढरपूरच्या वेशीजवळ पोहोचला. दुरून दिसणारे पंढरपूरचे गोपूर म्हणजे त्याचे डोळे पाणवले. दर महिन्याला येत होता तो वारकरी, पण त्याला यावेळेस काहीतरी वेगळंच वाटणार होतं, कारण की तो पुलावर उभा राहिल्यानंतर त्याला जे विचित्र किंवा जे चमत्कार दिसणार होता तो त्यांनी आधी कधीच बघितला नव्हता. त्यानं हात जोडलं, विठ्ठलाचे नाव घेतलं, पांडुरंगाचं नामस्मरण केलं. त्याच्या चेहऱ्यावर वर्षभराच्या तपश्चर्येचं, श्रद्धेचं समाधान स्पष्ट दिसत होतं. शहरात प्रवेश करताच त्याला एक विचित्र गोष्ट जाणवली. त्याला नेहमीप्रमाणे वारकऱ्यांची दाट गर्दी दिसली नाही. एक विचित्र अनाकलनीय शांतता होती. एरवी जिथे भजनाचा गजर, टाळाचा निनाद आणि जय हरी विठ्ठलचा घोष असायचा, तिथे आज फक्त वाऱ्याचा आवाज होता. तो भयान शांततेत मिसळून अधिकच गूढ वाटत होता. त्याला थोडं नवल वाटलं, आज गर्दी नाही का? वारी अजून संपली नाही ना? असा विचार त्याच्या मनात चमकून गेला. त्याने जास्त लक्ष दिलं नाही, कारण त्याला त्याच्या चंद्रभागेकडे आणि मग थेट पांडुरंगाकडे जायचं होतं. तो हळूहळू चंद्रभागेच्या दिशेने निघाला. नदीचे दर्शन घेऊन मग विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी त्याची ही अनेक महिन्याची प्रथा होती. प्रवास करून आल्यामुळे त्याचं थोडंसं अंग जड झालं होतं, पण पांडुरंगाच्या ओढीने तो सगळं विसरून गेला होता. जसा एखादा भक्त आपल्या देवाला भेटण्यासाठी शेवटच्या पावलांवर अधिक वेग घेतो, तसाच विठोबाही चंद्रभागेच्या पुलाकडे सरकला. चंद्रभागेच्या पुलावर येऊन थांबला. त्याने सगळ्यात आधी नित्यनेमाप्रमाणे तो चंद्रभागेच्या पुलावर गाडी थांबवायचा, चंद्रभागेच्या पुलावरून चंद्रभागेचं पात्र बघायचा आणि त्यानंतर तिथून सगळी मंदिरं बघायचा, तिथून दर्शन घ्यायचा आणि मगच पुलावरून खाली उतरून गाडी पार्किंग करून त्या ठिकाणी पांडुरंगाच्या दर्शनाला जायचा. नेहमीप्रमाणे तो यावरही पुलावर थांबला. पुलाकडे त्या ठिकाणी त्याने चंद्रभागेकडे लक्ष दिलं. तिथे डोळे मुटले, हात जोडले, विठ्ठलाचं नाव घेतलं, मनापासून प्रार्थना केला, माऊली मी आलोय तुझ्या भेटीला, असं तो मनातल्या मनात म्हणला.
थोडासा पाऊस त्या ठिकाणी येत होता. त्याला वाटलं आता पटकन आपण गाडीत बसून घ्यावं. पण त्याने जेव्हा डोळे उघडून जेव्हा चंद्रभागेच्या पात्राकडे बघितलं आणि त्याच वेळेस त्याला दिसला तो अद्भुत चमत्कार. ते चमत्कार पाहून त्याच्या काळजाचा ठोका चुकला. अक्षरशः त्याचे डोळे विस्फारले गेले. तो दर महिन्याला इथून नदी पात्राकडे बघायचा, वेगवेगळी मंदिरं बघायचा, पंढरपुराकडे बघायचा, विठोबाच्या मंदिराकडे बघायचा. पण ज्या वेळेस त्याला जे दिसलं, जो अद्भुत चमत्कार दिसला, तो त्याला याआधी कधीच दिसला नव्हता. त्याने तात्काळ मोबाईल काढला. मोबाईल काढल्यानंतर शूटिंग करायला सुरुवात केली आणि शूटिंग केल्यानंतर त्या शूटिंगमध्ये कैद झालं तो अभूतपूर्व चमत्कार, जो त्याने यूट्यूब चॅनलवर टाकला आणि जो लाखो लोकांनी काही तासात बघितला. मग नेमकं काय होता तो चमत्कार? वारकरी त्याचा साक्षीदार होणार होता. देशाच्या इतिहासात नोंद होणार होती या चमत्काराची आणि त्याचा साक्षीदार तो झाला होता. त्याने बघितलं नदीचं पात्र अगदी शांत होतं, भयान शांतता होती, जसं काहीतरी भयंकर घडल्याची साक्ष देत होती. त्याने त्याचा डोळ्यावर भरोसा बसला नाही. तो जे पाहत होता ते ते आधी त्याने कधीच बघितलं नव्हतं. त्याने डोळे चोळले, त्याने तोंडावर पाणी मारलं, गाडीमध्ये गेला, एक पाण्याची बाटली होती, तिने डोळ्यावर पाणी मारून घेतलं. त्याला वाटलं लाडक्या विठुराया असा कसा चमत्कार करू शकतो, कारण की असं त्याने आधी कधीच बघितलं नव्हतं. त्याने डोळे चोळले, पुन्हा एकदा पाहिलं, त्याचा विश्वास बसत नव्हता. जिथे दरवर्षी लाखो लोक चंद्रभागेच्या तीरावर चंद्रभागेत स्नान करतात, आपलं पुण्य कमावतात, आपली पापं धुण्यासाठी चंद्रभागेत येतात, ते चंद्रभागेचं पात्र आणि त्या पात्रात त्याला भयंकर असा चमत्कार दिसत होता. मग नेमका असा काय चमत्कार होता की वारकऱ्यांचा त्याच्या डोळ्यावर विश्वास राहिला नाही. दर महिन्याला वारीला येणारा वारकरी तो देखील हैराण झाला ह्या चमत्कार पाहून. तर त्याने नदी पात्रात पाहिलं तर अथांग असं पाणी दिसत होतं आणि त्या पाण्यामध्ये कुठलंही मंदिर त्यामध्ये दिसत नव्हतं. आज तिथं काहीच नव्हतं. पाण्याचा एक प्रचंड अथांग आणि गूढ असा विस्तार होता. संपूर्ण मंदिर अदृश्य झाली होती, असे की जशी ती कधी अस्तित्वातच नव्हती. हे काय होतं? एक अमानवी अविश्वसनीय दृश्य त्याच्या डोळ्यासमोर होतं. विठोबाच्या डोळ्यासमोर अंधार आले. त्याला चक्कर आल्यासारखं झालं. त्यानं इकडं तिकडं पाहिलं. त्याला वाटलं आपण स्वप्न तर बघत नाही ना. प्रवासाच्या थकव्याने त्याला भास होत आहे, पण नाही, ते सत्य होतं. जिथे काही तासांपूर्वी, काही दिवसांपूर्वी मंदिरं दिसत होते, तिथं आज काहीच दिसत नव्हतं. फक्त पाणी, अथांग गूढ पाणी. नदीच्या पात्रात जिथे वाळूचे ढिगारे, छोटे घाट दिसायचे, तिथे फक्त पाण्याचा काळाशार पसारा होता. ही काय माया आहे की कोणता दैवी चमत्कार आहे? तो स्वतःशी पुटपुटला. त्याचा आवाज थरथरत होता. माझे विठ्ठल कुठे गेले? रुक्मिणी मातेचं मंदिर कुठे गायब झालं? पुंडलिकाची समाधी कुठे गेली? त्याच्या मनात विचारांचं गाऊर उठलं. त्याने पुलावर इकडं तिकडं पाहिलं. त्याला काही वारकरी, स्थानिक लोकही दिसत नव्हती. भयान शांतता, एकाकीपणा त्याला ग्रासत होता. हे निसर्गाचं काम आहे की दैवी चमत्कार, या प्रश्नाने त्याला घातलं.
पंढरपुरात कसलाही मोठा पाऊस नव्हता. त्याने वाटेत अनेक ठिकाणी पाहिलं की इतका मोठा जलप्रलय कसा काय आला, इतकं पाणी कुठून आलं? आजूबाजूला असलेल्या झाडांवर किंवा घरांवर पाण्याची कोणतीही चिन्ह नव्हती. जमिनीवर चिखल नव्हता, वाळलेल्या पाण्याचे डाग नव्हते. पण मंदिर मात्र पूर्णपणे गायब झालेली होती. जणू काही जमिनीत नाहीशी झाली होती, एखाद्या जादूने लुप्त झाल्यासारखी. त्याच्या डोळ्यातून अश्रू उगळू लागले. विठ्ठलाचं दर्शन घ्यायला इतक्या लांबून आलो, आज विठ्ठलच नाहीये. त्याला रडू आवरणं कठीण झालं. त्याने आयुष्यात कसा अनुभव तो घेतला नव्हता. तो पुलावर बराच वेळ उभा राहिला. मनात असंख्य प्रश्न होते. तर हे चित्र, हाच एक चमत्कार त्या ठिकाणी त्याला दिसला. पुंडलिकाचं मंदिर, विष्णुपद आणि इतर छोटी छोटी मंदिरं ती सगळी गायब झाली होती. पुराच्या पाण्याखाली पूर्णतः बुडून गेली होती. पाण्याचा प्रवाह इतका शक्तिशाली होता की मंदिराचे कळसही दिसत नव्हते. एरवी शांत मंद गतीने वाहणारी चंद्रभागा आज खळबळलेल्या समुद्रासारखी दिसत होती. तिचं रौद्र रूपाने पंढरपूरला एका वेगळ्या संकटात ढकललं होतं. हा निसर्गाचा चमत्कार म्हणावा लागेल, कारण की कसलाही पाऊस नसताना अचानक आलेल्या पुरामुळे पंढरपूरची मंदिरं पाण्याखाली गेली. विठोबाच्या डोळ्यातले अश्रू आता दुःखाचे नव्हते, तर आशेचे होते. पाणी ओसरल्यानंतर त्याचा विठ्ठल नक्की त्याला दर्शन देईल या अढळ विश्वासाने त्याने हात जोडले. हा एक अनपेक्षित प्रसंग होता, ज्याची नोंद पंढरपूरच्या इतिहासात कायमची होईल. हा निसर्गाचा एक अद्भुत आणि अविश्वसनीय आविष्कार होता, ज्याने भक्तांची श्रद्धा, निसर्गाची शक्ती दोन्ही एकाच वेळा दर्शवली आणि ज्याची नोंद इतिहासात झाली. ही होती घटना. कशी वाटली घटना कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.